चौथी. आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या सुंदर सोहळ्यात आपणा सर्वांचे स्वागत करीत आहोत. आज आपण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत.
26 नोव्हेंबर 1950 मध्ये भारतात संविधान लागू झाले.
भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे.
आज आपण देशासाठी लढणाऱ्या शूरवीरांना वंदन करूया.
आज आपण भारताचा सर्वोच्च आज भारताचा 76वा भारताचे संविधान हे जगातील सर्वात सर्वोच्च कायदा आहे.
26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने राज्यघटना स्वीकारली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत.
हे संविधान भारतातील नागरिकांचे मूलभूत अधिकार आणि कर्तव्य सुनिश्चित करते.
ते लोकशाहीच्या तीन स्तंभाच्या कार्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे जारी करते,
जसे विधिमंडळ, न्यायपालिका आणि कार्यपालिका.
संविधान भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक घोषित करते.
तेथील नागरिक न्याय, समानता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाला चालना देण्यासाठी प्रयत्नांची हमी देते.
हे देशाचे संविधान तयार करण्यासाठी 2 वर्षे 11 महिने व 18 दिवस लागले होते.
भारतात दरवर्षी 26 नोव्हेंबरला संविधान दिन साजरा करण्यात येतो.
या दिनाचा मुख्य उद्देश संविधानाबद्दल जागृती करणे हा आहे.
आपण एकजुटीने आपले कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडूया.
शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, दे सलामी या तिरंग्याला, दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे, ज्यामुळे तुझी शान आहे.
हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा माझा प्राण आहे, जोपर्यंत तुझा माझा प्राण आहे.
जय हिंद, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.
यानंतर सार्थक राहुल जाधव, इयत्ता तिसरी.